इकडे बघ.
हॅलो गाईज, तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत गाढेश्वर डॅमवर. हाय हाय बाळा. आयांग काय खातो आयांग? काय खातो पिल्लू?
चकली खातो, चकली.
चकली खातो का? हा, काय जवळ ना त्याला तिथं. तर गाईज, आता आम्ही नेरे येथे स्वीटमध्ये खाऊ घेण्यासाठी थांबलो आहोत.
काय पाहिजे घे?
यो पाहिजे रसमलाई ही.
ही वाली.
हा,
हे इथे नाही रसमलाई. पार्सल.
एकच पार्सल आहे. तर आता आम्ही गाईज फरसाण घेण्यासाठी फरसाणाच्या दुकानामध्ये आलो आहोत.
किती ना?
तर गाईज, आता आमचं सर्व खाऊ बिऊ घेऊन झालेलं आहे. तर ही आमची एक गाडी आहे आणि एक पुढे गाडी आहे. तर या गाडीमध्ये आमच्या सर्व ताईच आहेत आणि पुढच्या गाडीत सर्व लहान चिल्लर पार्टी आमच्या गाडीत आहे.
चले.
तर गाईज, आता आम्ही दहा पंधरा मिनिटात गाढेश्वर मंदिरामध्ये पोहोचणार आहोत. तिथे शंकराचं मंदिर आहे आणि तिथून आम्ही डॅमवर जाणार आहोत. तर तुम्ही गाईज इथे बघू शकता, इथलं नेचर खूपच सुंदर असं आहे आणि पाऊस पडल्यामुळे तो अजूनच सुंदर दिसत आहे. आणि आमच्या गाडीत बघू शकता चिल्लर पार्टी भरलेली आहे. अजून आमच्या ताई वगैरे पाठीमागे आहेत दुसऱ्या गाडीमध्ये.
ती गाडी.
हाय बोला, हाय.
तर गाईज सॅटर्डे संडेला इथे खूप बाहेरची लोक येतात फार्म हाऊसवर राहण्यासाठी वगैरे, तर त्यासाठी चेकिंगसाठी पोलीससुद्धा असतात. तर गाईज तुम्हाला इकडे यायचं असेल तर धोदानी म्हणून बससुद्धा इथून भेटते, नाहीतर आपण इको किंवा रिक्षाला सुद्धा आपण इथे येऊ शकता.
बकी पण नको ना.
तर गाईज तुम्ही बघू शकता पाऊस पडल्यामुळे खूपच सुंदर असं वातावरण झालेलं आहे. तर आता आम्ही मंदिराच्या बाहेर पोचलेलो आहोत.
उतरा काम जरा, मी मी खोलतो ना, उतरतो.
तर गाईज आता आम्ही मंदिराच्या बाहेर पोहोचलेलो. बघू शकता हा मंदिराचा बाहेरचा गेट आहे. तर गाढेश्वर येथे शिवरात्रीला खूप मोठी अशी इथे जत्रा भरते व खूप लोक सुद्धा इथे दर्शनासाठी येतात. तर गाईज शंकराच्या पिंडीच्या उजव्या साईडला बघू शकता तुम्ही गणपतीचं मंदिर सुद्धा आहे छोटंसं. आता आम्ही आतमध्ये शंकराच्या पिंडीचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहोत. तर गाईज येथे श्रावणी सोमवाराच्या दिवशी जास्त गर्दी असते. तर गाईज तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी शंकराची पिंड आहे. तर सर्वांचं आता दर्शन घेऊन झालेलं आहे. तर गाईज हा मंदिर चारशे वर्षापूर्वीचा आहे आणि ही मूर्ती पुरातन काळातील आहे. तर आता आम्ही मंदिरातून निघालो आहोत. आता आम्ही डॅम्पवर जाणार आहोत.
तर या रस्त्यामध्ये खूप अशा वाड्यासुद्धा आहेत, कारण या साईडला आदिवासी लोकांची वस्ती आहे. तर आता आम्ही डॅमच्या पुढे आलो आहोत. तर आम्ही सतीची वाडी या ठिकाणी छोटंसं waterfall आहे, तिथे आता आम्ही आलेलो आहोत. पाऊस पडल्यामुळे तो अजूनच खूप सुंदर दिसत आहे. तर आता सर्वांनी आम्ही नाश्ता करायला घेतला आहे. सर्वांनी इथे समोसे खायला घेतलेले आहेत. तर गाईज, मी माझ्या व्हिडिओचा इथे एंड करत असेल तर माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.